इंडिया आघाडीच्या शक्ती प्रदर्शनावर Ashish Shelar यांनी सडकून टीका केली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मशाल काँग्रेसच्या हाती बाहुल्यासारखी दिली. हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या सुपुत्रानं हिंदुत्वाला केलं तडीपार हे तमाम महाराष्ट्राला दाखवून देण्यासाठी शिवतीर्थावर सभा घेण्यात आली होती का, अशा शब्दांमध्ये ट्विट करून शेलारांनी शरसंधान साधलंय. हा शेलारांनी ट्विट केलेला आहे, पाहूया काय म्हटले शेलारांनी. हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या सुपुत्रानं हिंदुत्वाला तडीपार केलं हे तमाम महाराष्ट्राला दाखवून देण्यासाठी शिवतीर्थावर सभा घेण्यात आली होती का? भाषणाची सुरुवात जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो अशी करण्यास बंदी घालण्यात आली होती का?
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या स्मारकासमोर झालेल्या सभेत सावरकरांचा अपमान करणाऱ्यांना दोन खडे बोल. मर्दासारखे ऐकवण्यास कोणी मज्जाव केला होता का? काँग्रेसच्या हातात बाहुल्यासारखी दिली उबाठा गटाची मशाल. आता खंजीर वाघ मर्द कोथळा फुशारक्या मारा खुशाल. शेलारांनी ठाकरेंवर अशा प्रकारे घणाघात केला, त्यांनी टीका केलेली आहे.